हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या आजच्या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि सुरुवातीला तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असणार, तो व्हिडिओ रात्रीचा आहे. रात्री 11 वाजता खूप जोराचा पाऊस होता, विजा कडकडत होता, हवा वारा सगळं होतं. तर रात्री ना झोपली होती आणि अचानक एकदम आवाज यायला लागला. तर मी झोपेतनं उठून बाहेर गेले होते बघायला. तर मी ना बेडशीट टाकली होती बाहेर, म्हणजे वाळत नव्हती घातली, धुवायची म्हणून तिला साईडला ठेवली होती, तर ती तिथंच होती. म्हणून मग मी पटकन बाल्कनीत गेली उचलण्यासाठी आणि नंतर मग व्हिडिओही केला थोडासा. तर इथे ना खूप वेळ झाला होता, खूप उशीर झाला होता मला, साधारण 10, 10:30, 10 वाजले होते. कारण असं की 10 वाजले होते म्हणून मग मी पटपट आधी देवपूजा मी केली नव्हती, आंघोळ वगैरे केली, तयारी वगैरे करून घेतली, देवाला दिवा वगैरे लावला, अगरबत्ती लावली आणि रांगोळी ही छोट्या डब्यात काढली होती. तर म्हणजे पिशवीतनं मी छोट्या डब्यात काढलेली होती, पण ती पिशवी अशीच पडून होती, सांडायला नको म्हणून मग मी मोठ्या डब्यात तिला काढून घेतली आणि त्यानंतर मग पूजा वगैरे करून घेतली. आज छान अशी फुलांची रांगोळी काढलेली होती, ठिपक्यांची नव्हती, तर म्हटलं चला दाखवावं. आणि पसाराही तसाच होता. हे आदल्या दिवशी मी ताट वगैरे सगळा धुवून घेतला होता, पण तो ठेवला नव्हता, तो तसाच होता. आणि मी माठही आता उचलून घ्यावा म्हणून त्याला बाजूला ठेवलं होतं उलटं करून, जेणेकरून ते पूर्ण कोरडा होऊन जाईल. कारण आता अशी गरज नाही, आम्ही नेहमी नॉर्मल पाणी पित असतो, पण उन्हाळ्यामध्ये त्या ॲक्वातलं पाणीही गरम होतं, तर म्हणून मग माठ मी उन्हाळ्यातच फक्त वापरत असते, अदरवेळेस मी वापरत नाही. तर आता वातावरणही थंड आहे आणि ॲक्वामधलं पाणीही तेवढंच थंड असतं, मग मी तो माठ उचलून घेतला आणि मिस्टर मग त्यांचं आवरून झालं आणि ते पूजा करून घेत होते. तर 10:30 10 वाजण्याचं कारण असं होतं की सकाळी ना रोनीतला टिफिन वगैरे केला, त्याची तयारी वगैरे झाली, तो गेला, त्यानंतर मग चहा बनवला आणि निवांत बसलो. तर त्यानंतर न्यूज बघितली. खरं तर ती आदल्या दिवशीच घडलेली होती, संध्याकाळीच की दुपारी, टायमिंग एक्झॅक्ट मला माहीत नाही, आता सगळ्यांनाच माहिती असेल आणि हा व्हिडिओ कधी येईल हेही मला माहीत नाही आहे, पण ज्या दिवशी घडलं आहे त्याच दिवशी मी याचं ऑडिओ करत होती. तर सकाळी ना चहा वगैरे पित होतो आणि न्यूज बघितली की जे एरोप्लेन होतं ते कोसळलं आहे, खाली पडलं आहे आणि त्यात खूप सारी लोकं जी आहेत ती मेली आहेत. तर ती न्यूज बघितल्यानंतर ना फार असं कसं तरीच झालं म्हणाला की अरे म्हणजे त्या लोकांना माहीतही नसेल की आपली वेळ आली आहे आणि असं काहीतरी होणार आहे. फॅमिली, पूर्ण फॅमिली, काही लोकांची पूर्ण फॅमिली गेली आहे, काहींचे आईवडील गेलेत, म्हणजे खूप लोक त्यामध्ये गेली. तर इतकं वाईट वाटत होतं. मग आम्ही बसलो होतो आणि त्यावरच म्हणजे दोघांचं आमचं त्यावरच चर्चा चालू होती की काय म्हणजे नाही का, आपण जेव्हा गप्पा मारतो तेव्हा सगळ्या गोष्टी सगळीकडनं येत असतात, सरकारपर्यंत म्हणा किंवा अदर काहीतरी. तर त्याच गप्पा आमच्या चालू होत्या आणि असं ना काही काम करावं वाटत नव्हतं. सारखं तेच व्हिडिओ बघितले जात होते, तर सारखं डोळ्यासमोर तेच येत होतं की लोकांचं म्हणजे कसं झालं असेल, किती जीव गुदमरला असेल. एकदम अचानक त्यांच्यासोबत काही मिनिटातच असं घडलं. 2 मिनिटापूर्वी ते एरोप्लेनमध्ये बसले आणि 2 मिनिटातच त्यांचा जीव गेला. फार वाईट ही घटना घडलेली होती आणि फार वाईट वाटत होतं. म्हणून आहे ना असं इच्छा का झाली नाही कामाची आणि असं करत करत ना 10 वाजली, आम्ही असंच बसून होतो. पण मग नंतर आपली कामं ही करावीच लागतात, सुटत नाही अजिबात. तर मग असंच करत करत 10 वाजले आणि नंतर मग कामाला सुरुवात केली. मग नंतर आंघोळ वगैरे करून पूजा वगैरे करणं, मग हे सगळं करून घेतलं. तर बाकीची कामं झालेली नव्हती, सगळं जसं होतं तसंच होतं. फक्त देवाचा पूजा वगैरे करून भांडी तेवढ्या रचून घेतली होती. किचन ओट्यावर मग पसारा पसारा नको वाटतो, तर भांडी तेवढी रचून घेतली आणि स्वयंपाक करायला घेतला होता. रोनीतला आज सकाळी टिफिनला मी पोहेच दिले होते आणि एक चपाती करून दिली होती त्याला. तर कणिक एकच चपातीचं मळलं होतं मी, म्हणजे तेवढंच केलं होतं. तर त्याची चपाती एक त्याला करून दिली होती आणि पोहे करून दिले होते. आणि इथं ना मी दुधी किसून घेतला होता. दुधी भोपळ्याचे पराठे करत होती. तर ना याची रेसिपी मी शेअर करणार होते आणि मी व्हिडिओ म्हणजे करायलाही घेतला होता. दुधी किसतानापर्यंतचा मी व्हिडिओ केला आणि त्यानंतर जेव्हा मी त्यामध्ये पॉज केला, मी त्याला दुधी किसून झाला आणि पॉज केला, कारण मला पीठ वगैरे घ्यायचं होतं. पीठ वगैरे घेतलं मी, त्यामध्ये पीठ घातलं. थोडक्यात सांगते, मी गव्हाचं पीठ घातलं, ज्वारीचं पीठ घातलं, बेसन पीठ होतं ते घातलं, ओवा, तीळ, मीठ, हळद, तिखट असं सगळं मी त्यामध्ये घातलं आणि कणिक मळून रेडी केलं. आणि नंतर बघितलं की व्हिडिओ हा पॉज होता, तो पॉजच राहिला आहे, मी त्याला स्टार्ट केलेलंच नव्हतं. तर असं काही घडलं आणि व्हिडिओ हा पराठ्यांचा झालाच नाही. असो, कधीतरी करेल शेअर. तर व्हिडिओ तो तसाच राहिला आणि मग त्यानंतर कणिक मळून झालं होतं आणि मग मिस्टरांनी ते बघितलं की तू व्हिडिओ करतेस का? मग मी म्हटलं हो सुरू आहे. ते म्हटले नाही बंद आहे. मग असं झालं की अरे हे काय झालं, असो. त्यानंतर मग कणिक मळून झालेलंच होतं. मग मी गॅस पेटवला, तवा ठेवला आणि नंतर असं आलं की काय पराठ्यांबरोबर काय खायचं. नेहमी असं शेंगदाण्याची आणि तिळीची चटणी ही बनवलेलीच असते, पण आज ना असं की ठेचा वगैरे करावा, तर मी मिरच्या काढल्या बाहेर आणि ठेचा करायला घेतला. पण नंतर असं झालं ना, मला एकतर दातांचं थोडा म्हणजे खायला जमतंय आता, त्रास वगैरे असा फारसा होत नाही आहे, पण सवय नसते आपल्या दातांमध्ये असं काही, तोंडामध्ये असं दातांना काहीतरी लावलं आहे तर ते होटांना ना सवय नसते, म्हणून आहे ना त्रास होतो. मग त्यामुळे काय होतं, सारखे आपले होठ आहेत ना दुखायला सुरुवात होते. माझं तरी असं होतं आहे, मला होठ वगैरे जे आहेत ना तिथं असं छाल्यांसारखं झालं आहे. फार असे छाले वगैरे नाही म्हणता येणार, पण त्याचे शिक्के असे उमटत आहेत त्या क्लिप्सचे होटांवर. आणि दातही मागच्या ज्या दाढ असते आपली मागची, तीही फार असं जी लेफ्ट साईडला आहे त्याला बाईट करता येत नाही, त्यामुळे पण ना तिथं पण दुखतंय. तर असे ना सगळीकडं असं थोडंसं नाही का आग वगैरे होते. तर ठेचा करायला घेतला होता, पण नंतर कॅन्सल झाला की चावताना परत त्या ठेचाला चावावं लागेल, मग नको. मग मी त्याची चटणीच बनवली की जी खोबऱ्याची आणि हिरव्या मिरची कोथिंबीर जी चटणी बनवली ती मी इडलीसोबत जी बनवली ती तीच. तर ती रेसिपी मी ही आधीही तुम्हाला सांगितली. तर ती चटणी मग मी इथं पराठ्यांबरोबर बनवून घेतली. ती फार जास्त तिखटही होत नाही, कारण त्यात साखर वगैरे मी घालते थोडीशी आणि निंबू वगैरे पण असतो. तर मग ते फारसं तिखट वगैरे काही लागत नाही, म्हणून ठेचा काय बनवला नाही, चटणीच बनवली आणि त्याला फोडणी वगैरे देऊन ठेवली आणि मग इथे पराठे हे लाटून घेतले होते. आणि इथे सगळं गडबडीतच सुरू होतं, पटापट करत होती मी, कारण मिस्टरांना जायचं होतं ऑफिसला. खरं तर ते आज घरूनच करणार, म्हणजे आज त्यांचं घरूनच करण्याची टर्न होती, पण आदल्या दिवशी रात्री खूप जोराचा पाऊस होता. तर पावसामुळे काय झालं, राउटर बंद पडलं. राउटर म्हणजे नेट नव्हतं, ब्लिंक होत होतं, मग नेटही नव्हतं आणि सकाळपासून लाईटही नव्हती. बऱ्याच वेळ ही लाईट गेलेली होती. जेव्हा मी चटणी बनवायला घेतली त्याच्या आधी मी तवा पेटवला आणि मिरच्या त्यावर टाकून ठेचा बनवणार होती, तोपर्यंत लाईट नव्हती. लाईट आल्या आल्या मग मी चटणी बनवली होती. तर असंही झालं होतं. तर लाईटही नव्हती आणि नेटही नव्हतं. मग त्यांनी ठरवलं की मी घरी काही थांबत नाही, ऑफिसला जातो, तिथे जाऊन तरी माझं काम व्यवस्थित होईल, घरी राहून काम होणार नाही नेट जर नसलं तर. लाईट नसली तर काही प्रॉब्लेम नाही, पण नेट हे लागतंच. तर पटापट मग मी इथं पोळ्या करून घेत होती, त्यांना ऑफिसला जायचं होतं, गडबड होती.
आणि आता असं झालं आहे, जेव्हा पण मी असं पराठे वगैरे करायची, मोस्टली पराठे हे रात्रीच बनवतात आणि मीही रात्रीच बनवते. पण काय होतं ना, मिस्टर घरी नसतात. इव्हिनिंगच्या ज्या ज्या दिवशी ते घरी नसतात त्या त्या दिवशी मी इव्हिनिंगला असं साधंसंच बनवत असते. ते घरी असले तरच असं छान असा स्वयंपाक वगैरे होतो. पण रोनीत आणि मी असलं तर मग साधेच एक नाश्त्यासारखंच आम्ही काहीतरी बनवतो किंवा मग चपातीच बनवून घेतो किंवा दूध शेवा असं जेवण आम्ही रात्री करत असतो. मग दुधी हा आणून बऱ्याच दिवस झालेला होता, तर रात्री ते नसतात त्यामुळे तो तसाच पडायचा. मग मी आज ठरवलं की आज रात्री नाही तर सकाळी तरी बनवते. आणि आदल्या दिवशी वरण भात वगैरे केला होता. ते घरी होते पण सगळं शिल्लक होतं, म्हणून मग मी रात्री नवीन असा स्वयंपाक केला नाही, तेच आम्ही खाल्लं होतं. तर दुधी किती दिवस असाच पडून राहिला आणि आज परत ते ऑफिसला जाणार होते, तर मग आजही तो तसाच राहिला असता, म्हणून मग मी रात्रीच्या ऐवजी सकाळीच पराठे बनवून घेतले होते. नंतर त्यानंतर आम्ही जेवणं वगैरे केली आणि ते ऑफिसला गेले, तयारी वगैरे केली आणि लगेच ऑफिसला गेले. मग मी इथं जो पसारा होता तसाच ठेवला होता आणि जेवणाला बसली होती, कारण कसं सोबत वगैरे जेवलं तर छान असतं, कोणतरी सोबत असलं तर एकटं एकटं जेवायला नको वाटतं, म्हणून मग मी आधी जेवून घेतलं होतं आणि हा पसारा तसाच होता. आणि आता इथं बघितलंच असेल की माझ्याकडनं गडबड होणार नाही हे असं शक्यच नाही. तर मी परत पुन्हा एकदा एक गडबड केलेली होती. खरं तर मी क्लीन करून ठेवावं रोजच करत असते आणि आजही तसंच करत होती. पीठ आपण पोळ्या वगैरे लाटतो तेव्हा पीठ हे इकडं तिकडं पडतच असतं, म्हणून मग मी सगळं पुसूनच ठेवते. तेलाचं म्हणा किंवा डब्बा म्हणा पिठाचा पुसून ठेवते. आणि इथं तेलाची वाटीही मला तशीच पुसून ठेवायची होती, तर ती पुसून ठेवताना ठेवता ठेवताच हातातनं निसटली आणि संपूर्ण तेल नाही सांडलं पण बऱ्यापैकी तेल हे सांडलं. आणि ते असं तळणाचंच तेल होतं आपलं, चांगलं ते साधं असं तेल नव्हतं, तळणचं तेल होतं बट्ट्या केल्या ना तेव्हाच्या. पण मी चपात्या लाटते ना तेव्हा ते तेल वापरून घेत असते चपात्यांसाठी. तर ते तेल होतं आणि ते असं सांडलं. नंतर मग हात वगैरे धुवून घेतला आधी लिक्विडने, पण खाली ना डायरेक्ट कापडानं पुसलं असतं तर मग ते कापड पूर्ण चिकट झालं असतं, खराब झालं असतं. म्हणून मग मी आधी ते तेल जे होतं ते प्लेटमध्ये भरून घेतलं, पुसून घेतलं आणि ती प्लेट धुवायला ठेवली आणि मग घासणीनं घासून घेतलं साबणानं. त्याच्यावर जर पाण्याने पुसलं असतं तर चिकट झालं असतं आणि पाय स्लिप होण्याची भीतीही राहिली असती, थोडं पाणी जरी त्यावर जर पडलं चुकून तर. म्हणून मग मी आधी घासणीनं ना साबणानं घासून घेतलं होतं आणि मग पुसून घेतलं. आणि मग इथे तेल सांडलंच होतं आणि मग किचन ओटा पूर्ण क्लीन वगैरे करून घेतला. कामं माझी एकामागून एक कमी नाही पण जास्त होतच होती. आपण ज्या दिवशी कामं जास्त असतो म्हणून पटापट आवरायला जातो, पण ती कामं कमी नाही पण जास्तच होतात असो. तर असं माझं एक काम वाढलं होतं. पूर्ण किचन ओटा क्लीन करून घेतला होता आणि मग नंतर ठरवलं की एवढं क्लीन केलंच आहे तर आज हे जे रॅक ठेवलं आहे तेही क्लीन करून घेते, कारण धूळ डब्यांवर असं आई आली होती त्यावेळेला मी हे क्लीन करून घेतलं होतं, पण काय माहिती परत ते खराब झालं होतं. आणि हे रॅक ना मी जेव्हा रेंटेड घरात राहायची ना तेव्हा मी घेतलं होतं, लागायचं तर. तर त्यानंतर ना मी ते वापरत नव्हते, ठेवून दिलेलं होतं असंच. तर ते ठेवण्या ठेवण्यात त्याचा जो एक पाय होता स्टँडचा, खाली 4 पाय असतात त्याला 3च पाय आहेत, तर एक पाय ना त्याचा तेव्हाच हरवला. मग ते असंच पडून होतं. पण नंतर ना हे छोटे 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 डबे ना इकडं तिकडं ट्रॉलीमध्ये ठेवली तर मग बाकी सामान दुसरा बसायचा नाही. आणि प्रत्येक वेळेला जी रोजची रोज लागतात तर ते परत परत ट्रॉलीमधून काढा नको म्हणून मग मी काय केलं, ते जे ठेवलेलं होतं रॅक ते परत काढलं. जरी एक पाय नसला तरी त्याला मी भिंतीला उभं करून ठेवून देत असते. फेकलं नाही मी ते, त्याचा उपयोग केला. नवीन आणण्यापेक्षा तेच वापरायला काय झालं. मग ते मी आधी क्लीन केलं होतं पण ते परत खराब झालं होतं. मग मी म्हटलं चला त्याला आज धुवूनच घेऊ. मागच्या वेळेला त्याच स्टँडला फक्त पुसून घेतलं होतं, डबे मात्र घासून घेतली होती. तर यावेळेला मी ते स्टँड रॅक जो होता तो घासून घ्यायचा होता मला, आणि जे डबे होते ते मी फक्त पुसून घेतली होती कापडानं. आणि बाटलीतलं जे लिक्विड होतं तेही संपलेलं होतं, तर मग मी इथं लिक्विडही बाटलीत भरून घेतलं. भरण्याआधी मग त्या बाटलीला मी पूर्ण घासून वगैरे घेतलं स्वच्छ, आणि त्यानंतर मग त्या बाटलीत लिक्विड भरलं. आणि असतं ना, काहीही वाया गेलं नाही पाहिजे, सगळ्या गोष्टींचा उपयोग पुरेपूर झाला पाहिजे. तर इथे ना त्या पाऊचमधलं मी लिक्विड हे बाटलीत काढून घेतलं होतं आणि त्या पाऊचमध्ये मी परत पाणी घातलं. कदाचित सगळ्याच बायका करत असतील, माझ्यासारख्या ज्या असतील तर त्या नक्कीच असं सगळ्याच बायका करत असतील. तर ना त्या पाऊचमध्ये मी पाणी भरलं आणि त्याला छान हलवलं आणि ते परत मी जे रोजचं डब्बा जो आहे ज्यातनं भांडे मी घासत असते त्या डब्यात मी ते सगळं ओतून घेतलं. आणि इथे भांडे घासतच होती, सुरुवातच केली होती भांडे आवरायला. तेवढ्यात जे वायफाय बंद पडलं होतं त्यासाठी मग तो माणूस आलेला होता करण्यासाठी. तिथं ना पाणी जाऊन त्यामुळे ते बंद पडलेलं होतं. तर तो येऊन त्याने सुरू करून दिलं होतं ते. नंतर मग मी सगळी भांडी आवरून घेतली, किचन वगैरे पूर्ण क्लीन करून घेतला. डिटेलमध्ये दाखवलं नाही कारण व्हिडिओ फार मोठा होतो. असो, तर भांडे वगैरे सगळे आवरून घेतली. त्यानंतर लगेच स्टँडवरची कपडे काढून घेतली, कारण घड्या करून घ्यायच्या होत्या. हॉलमध्ये असलं की मग असं पसारा पसारा दिसतो, म्हणून मग मी लगेच काढली. वाळलीच होती ती बऱ्यापैकी. एखाद दुसरा टी शर्ट जो ओला होता तो परत मी स्टँडवर टाकला आणि सगळ्या कपड्यांच्या घड्या करून परत कपाटीमध्ये ते ठेवून दिलं होतं. आणि हा आरसा जो दिसतोय हा नेहमी इकडं तिकडं तुम्हाला दिसणार, कारण की मी याच्यात बघून माझे जे दातात क्लिप लावली ना तर ते बघून क्लीन करत असते. मला असं दातात घाण असं सहन होत नाही आणि काहीतरी एक घास जरी आपण कसला खाल्ला तर ते क्लिपमध्ये अटकतं आणि ते दिसतं. त्यामुळे मग मी सारखं ते क्लीन करत असते, घाण नको दिसायला. तर ते मी क्लीन करून घेत असते, म्हणून तो आरसा सदा इकडे तिकडे राहतोच, छोटा आरसा. आणि जेव्हा मी कपडे काढले ना त्यावेळेलाच रोनीचा स्कूलचा टाईमही झाला होता, तर त्याला मी तेव्हाच घेऊन आले होते. आणि कपडे वगैरे आवरून मग त्याला शाळेमध्ये फादर्स डेचं ग्रीटिंग कार्ड बनवून घ्यायचं होतं.
रोनित, काय बनवतोय?
फादर्स
हां,
फादर डेचं ग्रीटिंग कार्ड.
फादर्स डेचं ग्रीटिंग कार्ड. तुला तर शाळेत बनवायला सांगितलं होतं ना?
अरे पण शाळेत छान नाही बनलं.
छान नाही बनलं शाळेत?
दाखवू?
हां, आणि म्हणून घरी बनवतोय?
हां.
हां,
पप्पा नाही म्हणून.
पप्पा घरी नाही आहे मग बनवून घेतोय का?
हां, जर पप्पा घरी असले असते तर मी तेच दिलं असतं.
घरी असते तर तेच दिलं असतं ग्रीटिंग कार्ड. मग काय झालं ते पण दिलं तर?
मला छान नव्हतं पण.
छान बनवायचंय. बनव मग.
पर्पल नंतर काय दिलेलं?
पर्पल नंतर पिंक.
हे पिंक आहे.
फादर्स डेचं ग्रीटिंग कार्ड बनवतोय. शाळेत बनवायला सांगितलं होतं पण त्याला शाळेत जमलं नाही बनवायला. त्याने हे असं काहीतरी गिरवलंय, म्हणून मग इथे मी त्याला सांगितलं कसं बनवायचं, तर आता तो बनवतोय. मी त्याला सांगते, मदत करते कसं बनवायचं.
आणि मग रेड नंतर ऑरेंज का?
नाही, पिंक नंतर रेड.
इकडं ऑरेंज आहे.
आणि इकडे ना परत पाऊस सुरू झालेला होता. रात्री पाऊस होता, त्यानंतर दिवसा नव्हता, दिवसभर पाऊस नव्हता, पण परत इथं संध्याकाळी पाऊस सुरू झालेला होता.
पाऊस तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
मोठा आला पाऊस.
पैसा तुला खोटं मिळालंय, मोठं आहे, मोठं आहे.
बस, ओलं होतोय आपण, चल घरात.
चलो. आ, बा बा बा.
अजून एक असतं ते रे रे पावसाच्या पुढे म्हणता ना, एक एक सरी येतं का तुला? एक एक सरी आम्ही म्हणायचो.
बोल आता.
एक एक सरी माझे मडके भरी, सर आली धावून, मडके गेले वाहून. गेला नाही ती.
मडके म्हणजे मडके.
मडके म्हणजे माठ, ते छोटस माठ असतं ना ते.
आणि वाहून?
वाहून म्हणजे, आता तुला पण मराठी एक्सप्लेन करावी लागते. वाहून म्हणजे वाहून गेलं पाण्यामध्ये, चाललं गेलं पाण्यामध्ये.
म्हणजे?
कळलं?
हा.
मग कसं माहिती तुला हिंदी? मग वाहून गेलं माहित नाही तर मग काय माहिती? तुझ्या डोळ्याची बघ पुडी कशी मोठी झाली.
इकडे.
हा, इथे डोळ्या.
तुझं मोठं तर दुखतंय.
हा, खिरपुडी म्हणतात त्याला.
पुढे म्हणजे काय होतं?
काय नाही होत, होते ती मोठी होते आणि चालली जाते, पण नंतर पण चालली जाते. असं तळ हातावर आहे ना बोट घास आणि मग तिथं लाव, गरमीने पण चालली जाते. हे बघ असं बोट, हा असं रे, असं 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 असं, हा कर असं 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 कर आणि गरम झालं की तिथं ठेव. अरे तिथं पुडी तिथे ठेवायची, इथे इथे पुडी झाली तुला. हा, अरे इथे इथे इथे. हा, चल पाऊस येतोय, आपण ओले होतोय.
म्हणजे तू आपण कुठून जाते?
आणि इथे बघ तुझ्या पायाची माती सगळं ओलं ओलं करतोय, घाण झालं. तिथे पाय पुसायला टाकावं लागेल. आण तर तिकडनं किचन मधून पुसायला आणि इथे आण बा. इथून पण पाणी गळतंय आता.
आणि पाऊस हा आता सुरूच राहणार. पावसाळ्याची सुरुवात झालेलीच आहे. असो, पाऊस त्याचं काम करत राहील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.